दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज आपलं सर्वांचं लाडकं, सर्वांच्या आवडीचं अ, किशोर अनंता पाटील तात्या अ, आपल्यामध्ये नाही राहिलं. एक अल्पशा आजारामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. काय सांगाल तात्यांविषयी?
तात्या म्हटलं तर लहान असो मोठे असो सर्वांशी प्रेमाने वागणारे असं एक व्यक्तिमत्व की आजपर्यंत त्यांनी माजी सरपंच होऊन गेले, पण ग्रुप ग्रामपंचायत मांगरुळ कार्यरत असताना आजपर्यंत प्रत्येकाशी प्रेमाने आणि सर्वांशी एकाच भावनेने बघणारे आणि शरीर शौकीन असतील आणि प्रत्येकाशी प्रेमाने वागत असताना आज त्यांचं निधन झाल्याचं प्रत्येक आज पंचक्रोशीला सर्वांना दुःखात आज समजल्यानंतर प्रत्येकाचा अंतःकरण हृदय भरून आलं. आणि त्याच्यानंतर आज सर्व हा जो मेळावा जमला होता ते सर्व पाहता आज प्रत्येकाला एवढं दुःख झालंय की प्रत्येकावरती आज दुःखाचं डोंगर कोसळलंय. आज त्यांच्याविषयी बोलत असताना एवढंच म्हणेन की आज या पाटील परिवारातून एक सर्वांना उज उजाला देणारी, शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं हे ज्यांनी शिकवलं, आज ते गेल्यानंतर या पाटील परिवारात आज एखाद्याला कोणाला तरी पुढे येऊन या पाटील परिवाराचं दुःख सामोरे जाण्याची ताकद द्यावं एवढंच मी बोलेन. आणि पुढील म्हणून त्यांच्याकडे पाहत असताना ते पुढचं मनोगत व्यक्त करतील.
अ, दादा नमस्कार. अ, आज अ, आपल्या या आपल्यामधून ना एक असा व्यक्ती गेला ज्याची कमी म्हणजे लगेच आपण भरून काढू शकतो नाही, पण कुठं ना कुठं आज त्यांच्यासाठी सर्वजण इथं जमलेले.
अतिशय आजची जी दुःखद घटना आहे, आज किशोर तात्या पाटील हे आपल्यात नाहीत असा विश्वास बसत नाही आहे. कारण की किशोर तात्या अशी व्यक्तिमत्व होती, आज लहानांपासून थोरांपर्यंत परिचित होती. आज मी जेव्हा लोकांना कळालं, काही लोक खांबालपाडा असो, कांबा असो, मुरबाड असो किंवा बदलापूर असो, या पूर्ण ग्रामीण भागामध्ये आज असं कोणतं गाव नाही जिथे किशोर तात्याला ओळखत नाही. आज किशोर तात्या ह्या ह्याच्यातून निघून, त्यांच्या परिवारातून निघून गेले, आमच्या मित्रपरिवारातून निघून गेले. ही पोकळी मला वाटतं कधीच भरून निघणार नाही. किशोर तात्या व्यक्तिमत्व साधीमान, राहणीमान आणि नेहमी हसत मुखत असायचं. माणूस खऱ्या अर्थाने किती जगला त्यापेक्षा कसा जगला हे महत्त्वाचं आहे. आणि हे तात्यांनी लोकांना जगणं शिकवलं. तात्यांनी लोकांना कशा एखादा वाद झाला तर कसा मिटवायचा आणि संबंध कसे जुळवायचे आणि सुधरवायचे ही शिकवण तात्यांनी आम्हाला लोकांना दिली. आज तात्या या बैलगाड्या शर्यतींच्या मध्ये पण खूप प्रसिद्ध होते.
तसंच राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा इथे सरपंच होऊन गेलेले आहेत. अनेक लोकांना मार्गदर्शन करून घडवलेले त्यांनी. मला खूप त्यांचं मार्गदर्शन होतं. माझं राजकीय जीवनामध्ये खूप मोठी माझी सुद्धा हानी झालेली आहे, कारण की तात्यांनी बऱ्याच गोष्टी मला या राजकारणामध्ये शिकवल्या होत्या. का तात्यांनी मला स्वप्न बघायला शिकवले आणि ते साकार करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे असं त्यांनी मला सांगितलं होतं की मी तू स्वप्न बघ, मी साकार करेल. आणि आज तात्या नाही आहेत, त्यामुळे मला माझा जो आधार आहे तो माझ्यातून निघून गेलेला आहे आणि आज त्यांच्या परिवारावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तो कदापि भरून निघणार नाही. आणि ते दुःख जे त्यांच्यावरती आघात झालेला आहे तो ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ते दुःख त्यांचं त्यांच्यामध्ये सावरून घेण्याची क्षमता दे. मला वाटतं आपल्या माध्यमातून, आमच्या सगळ्या मित्र परिवाराच्या माध्यमातून दुःख कमी नाही होणार, पण दुःख सावरण्याची ताकद नक्कीच त्यांच्या परिवाराला मिळेल. मी माझा परिवार कल्याण शहर आणि आमचा मलंगगड परिसराच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.